Pargaon police ठाण्याच्या हद्दीतील जारकरवाडी, तालुका आंबेगाव येथील शेतकरी बाळासाहेब लालजी बढेकर यांच्या कांद्याच्या चाळीतून 36,000 रुपये किमतीची कांदे चोरी करणाऱ्या चार आरोपींना पारगाव पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून लाखनगाव येथील विहीर बांधकामाच्या लोखंडी प्लेटा चोरी केल्याचा गुन्हा देखील उघड झाला आहे. पोलिसांनी त्यांच्याजवळून कांदा व प्लेटा विक्रीतून मिळालेली 27,000 रुपयांची रक्कम आणि पिकअप गाडी हस्तगत केली आहे. याबाबत पारगाव पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, पारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जारकरवाडी, तालुका आंबेगाव येथील कांद्याच्या चाळीतील सुमारे 36,000 रुपये किमतीची कांदे चोरीला गेले होते. याबाबत शेतकरी बाळासाहेब लालजी बडेकर यांनी पारगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्यानंतर अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या चोरीचा तपास करण्याबाबत पारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे यांनी पोलीस कॉन्स्टेबल संजय साळवे, मंगेश अभंग यांना सूचना दिल्या होत्या. गुन्ह्याचा तपास करत असताना आजूबाजूचे CCTV footage check केले. फुटेजमध्ये एक संशयित पिकअप आढळून आले. त्या पिकअपचा शोध घेत असता बाळासाहेब केरुसुळे यांच्या कांद्याच्या पिशव्या चोरीला गेल्याचे समजले. त्या पार्श्वभूमीवर खडकवाडी ग्रामपंचायत येथील CCTV footage check केले असता त्यात पांढऱ्या रंगाची पिकअप गाडी MH 12 MV 1380 यामधून अज्ञात 4 ते 5 व्यक्तींनी दुकानावर ठेवलेल्या कांद्याच्या पिशव्या नेण्याचे दिसून आले. त्या अनुषंगाने लोणी येथील CCTV footage तपासले असता सदर आरोपी लोणी येथे दिसून आले आहे. आरोपी पुन्हा चोरीच्या उद्देशाने लोणी येथे आल्याची गोपनीय माहिती पारगाव पोलिसांना कळाली असता त्यांनी ग्रामसुरक्षा दलाच्या जवानांच्या मदतीने आरोपींना त्यांची नाव विचारल्यास त्यांचे नाव अनिकेत शिवराम चव्हाण, वयवर्षे 21, मूळ राहणार बारामती, सध्या राहणार पनवेल; सुनील दिनकर चव्हाण, वयवर्षे 19, मूळ राहणार परभणी, सध्या राहणार पनवेल; दीपक श्रावण राठोड, मूळ राहणार परभणी, सध्या राहणार पनवेल; हसत अली सय्यद अली अन्सारी, सध्या राहणार पनवेल, मूळ राहणार उत्तर प्रदेश असे सांगितले. या आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी लाखनगाव येथून विहिरीच्या प्लेटा चोरी केली असल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यात प्लेटा व कांदा विक्रीतून मिळालेले एकूण 27,000 रुपये हस्तगत करण्यात आले असून सदर आरोपी हे पोलीस कोठडीत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली पारगाव पोलीस पुढील तपास करत आहेत.